नमस्कार. आज सकाळी सकाळी एका बातमीने धुमाकूळ घातलाय. म्हणजे शरद पवारांच्या निवासस्थानी काँग्रेसची आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची एकत्र बैठक झाली आणि त्या बैठकीत काय ते इंडी काय दांडी आघाडी जी आहे त्यांनी इंडीनी एकत्र येऊन आपली दांडी यात्रा काढावी असं चर्चा करण्यात आली. आणि शरद पवारांनी एक सूचना काँग्रेसला केली आणि ती सूचना होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत घ्यावं. बरं, ही सूचना करताना शरद पवार असं म्हणाले, बघा काँग्रेसला पवार सूचना करतायत, पवार असं म्हणाले की उद्धव ठाकरे खूप मोठा प्रयत्न करतायत भाजप विरोधी शक्तीला एकत्र करून निवडणूक लढविण्याचा, भाजपला परास्त करण्याचा. या प्रयत्नात उद्धव ठाकरेंना आपण सहाय्य केलं पाहिजे. उद्धव ठाकरेंची इच्छा अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला म्हणजे राज ठाकरेंना इंडी आघाडीत, महाविकास आघाडीत, इंडी नाही आहे त्यात इथे महाराष्ट्रात, त्याला महाविकास आघाडी म्हणतात, त्यात घेतलं पाहिजे. आणि मी तरी राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या मानसिकतेचा आहे. आणि मग मीडियामध्ये धमाकेबाज चर्चा सुरू झाली. बस आता संपलं म्हणलंय, काँग्रेसला घ्यावंच लागेल, काँग्रेस राज ठाकरेंना सोबत घेईल आणि एकत्र लढतील. आता काँग्रेसवाले आपला भूमिका बदलतात का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे, इत्यादी इत्यादी इत्यादी. दुसरा तर्क असा लावण्यात आला की बिहार निवडणुकीपर्यंतच काँग्रेस मनसेला दूर ठेवू इच्छित होती, त्याचाही काही फायदा झाला नाही, त्यामुळं आता नुकसान काय, मोकळा उसळा काय ते ह्याच्यामध्ये उकळामध्ये डोकं घातलंय तर दोन गाव कमी ना जास्त, म्हणून आता हरायचं ठरलेलंच आहे, तर मग वेगळी एक नाव मिळावं म्हणून काँग्रेस मनसेला कदाचित सोबत घेता येईल, घेऊ शकेल. म्हणजे काँग्रेसला कुठेतरी खापर फोडायला जागा लागते, कधी EVM लागतं, कधी निवडणूक आयोग लागतो, कधी वोटर लिस्ट लागते, तर कधी अजून काय लागतं, म्हणून काँग्रेस सोबत घेऊन जाईल असा एक तर्क मांडण्यात आला. मुळात माझा प्रश्न असा आहे की पवारांचं काय जात आहे सोबत घ्या म्हणायला, काय म्हणजे ते आपल्याकडं म्हण आहे ना, नंगा नहायगा क्या निचोडेगा क्या, तसं पवारांचं नुकसान काय आहे?
मुळात Mumbai मनपामध्ये पवारांचंच काही अस्तित्व नाहीये. काय अस्तित्व आहे Mumbai मनपामध्ये शरद पवारांच्या गटाचं? एक ते कोण बिचारे, हो बिचारेच की जितेंद्र आव्हाड, तेही ठाण्याच्या भागामध्ये येतात, कळवा मुंब्रा त्यांचा भाग, त्यांचं ठाण्यातच काय ते, आणि ठाण्यात काय शिंदे त्यांना जमू देण्याची शक्यता नाहीये. मग Mumbai त शरद पवारांचं अस्तित्व शून्य आहे. मग शून्य अस्तित्व असणाऱ्यांनी घेण्याचा आग्रह का करावा? पवारांना माहित आहे काँग्रेसला स्वतंत्रपणे ही निवडणूक लढू दिली तर काँग्रेसमध्ये जे काही बंडखोरीचं सावट येणार आहे ते येणार नाहीये. काँग्रेस फुटण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे काँग्रेसचं जे संभाव्य नुकसान आहे ते होणार नाही. हा, काँग्रेसला जर आघाडीत घ्यायचं ठरवलं तर मग मात्र काँग्रेस फुटण्याची शक्यता जास्त वाढते. कारण 200-225 जागा त्यात 3-4 जणात विभागणी करायची. आमच्याकडे ती म्हणे ना छटाक शक्कर सौ डुक्कर, तर ते Mumbai मनपाची छटाक साखर 12 पक्षात वाटायची ठरली तर होईल काय? थोडं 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 प्रसाद वाढल्यास वाटल्यासारखं प्रत्येकाच्या वाट्याला येईल आणि नाराजांची संख्या वाढेल, ती काँग्रेसमध्ये वाढेल, ती उबाठा सेनेमध्ये वाढेल. मग काय, या दोन्ही पक्षांचं वाटोळं. आणि पवारांना हे तर करायचं असेल बहुतेक. यात पवारांचं नुकसान काहीच होणार नाहीये. जे नुकसान होईल ते काँग्रेसचं होईल, जे नुकसान होईल ते उबाठाचं होईल. कारण 70-80 जागा एकेका पक्षाच्या वाट्याला घेऊन, कारण समाजवादी पक्षाला काही द्याव्या लागतील, शरद पवारांना काही द्याव्या लागतील, प्रत्येकाला काही ना काहीतरी जागा द्याव्या लागतील. उरतील जागा आपण 200 गृहीत धरू, 200 जागा तिघात वाटायच्या म्हणजे उरल्या किती हो? 70च्या खालीच मिळतील ना प्रत्येकाला. या जागा मनसेला काय 70 मिळाल तरी पुरेसं आहे. भागते भूत की लंगोटी सही, मी तिसरी म्हण सांगतोय, भागते भूत की लंगोटी सही असं म्हणणाऱ्यापैकी मनसे आहे. मग उद्धव ठाकरे गटाच्या 100-150 कार्यकर्त्यांची अवस्था काय होईल ज्यांना ही निवडणूक लढवायची आहे? काँग्रेसच्या 100-150 कार्यकर्त्यांची अवस्था काय होईल ज्यांना ही निवडणूक लढवायची आहे? त्यांना संधी मिळणार नसेल तर ते वेगळा मार्ग निवडतील की. आणि असा वेगळा मार्ग निवडणाऱ्या माणसांच्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांची दारं तर उघडीच आहेत. म्हणजे त्यांची प्रदेश कार्यालय त्यांनी प्रवेश कार्यालय करून टाकलीत. आता भाजपचं महाराष्ट्राचं प्रदेश कार्यालय प्रवेश कार्यालय झालंय, उद्या Mumbai चं प्रदेश कार्यालय प्रवेश कार्यालय होऊन जाईल.
उद्या बाळासाहेब भवनावरती एकनाथ शिंदेकडे जाणाऱ्याची संख्या वाढेल आणि शरद पवारांना पाहिजे तर हेच ना, वो चाहते ही थे की वो बेवफा निकले, अशी स्थिती आहे ना. आपलं काहीच जाणार नाहीये, आपल्या वाक्यांच्यामुळं लोकांचं नुकसान होणार आहे तर होऊ दे ना, काय फरक पडतो. आणि शरद पवार हाच विचार करतायत की जे काही नुकसान होईल ते त्यांचं होईल, आपलं काय जाणार आहे. उलट आपण सामोपचाराची भूमिका घेतली, ज्येष्ठ नेत्याने, वयोवृद्ध नेत्याने खूप चांगली भूमिका मांडली, अशाच अर्थाची चर्चा होणार आहे. त्यामुळं शरद पवार बोलले की देव बोलला, म्हणजे साहेब बोलले देव बोलला, या प्रकाराने बातमी करणाऱ्या मीडियाने आता काँग्रेसवर दबाव वाढवायला सुरुवात केली आहे. बघा तुमची जबाबदारी आहे हे करण्याची, हे सगळं टिकलं पाहिजे, मग आपलं कसं होणार, आपलं कसं होणार म्हणतोय मीडिया. मीडियाचे काही तथाकथित लोक आपलं कसं होणार म्हणतात आणि या आपलं कसं होणार म्हणणाऱ्या काँग्रेसच्या मीडियाला तटस्थ मीडिया म्हटलं जातं, आमसारख्याला भाजपचे बाजू घेणारे म्हटलं जातं. म्हणजे शरद पवार त्यांच्या HMV ला हाताशी धरून काँग्रेसला पाचर मारणे, उद्धव ठाकरेची गोची करणे याचा विचार करतायत आणि सोबत कोणाला घेतायत तर राज ठाकरेंना घेतायत. म्हणजे ना शरद पवारांचा Mumbai त प्रभाव ना राज ठाकरेंचा Mumbai त प्रभाव. राज ठाकरेंना कोणाशी तरी जोडून द्यायचं आणि त्यांच्या नुकसानीचा विचार करायचा, ही पवारांची राजनीती. आता यांच्या शेवटचा खिळा ठोकण्याची तयारी पवार बहुतेक करतायत. यात या दोन्ही पक्षांनी, उबाठा आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी एकत्रितपणे विचार केला पाहिजे की असा सल्ला देणाऱ्या पवारांना याचा फायदा काय, नुकसान काय, आपला फायदा काय, नुकसान काय. पवारांचं काय जात आहे फुकटचा सल्ला द्यायला? पटतंय ना तुम्हाला? मग ठोका लाईक करा, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.